तर या भाजी मार्केटमधील काही नागरिकांशी संवाद साधू. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय वातावरण?
वातावरण तसं महाविकास आघाडीचं चांगलं आहे आणि विट्यात पण आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
साहजिकच वैभवदादा पाटील. आता दोन आता तसं म्हणला तर मी होतो इचलकरंजीला हुपरीमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हुपरी म्हणून गाव आहे.
का वैभव पाटील पाहिजे?
चांदीचा मोठा उद्योग आहे तिथं. एवढा मोठा उद्योग असून सुद्धा एवढे मोठी म्हणजे ब वर्ग तिथं नगरपालिका आहे, पण आज हुपरीमध्ये, हुपरीच्या जवळ 5 किलोमीटर नदी असून सुद्धा हुपरीमध्ये 10-10 दिवस, 8-8 दिवस पाणी येत नाही. पण मी इथं राहिल्यापासून बघतोय की एक आड एक दिवस पाणी येतं इथं. अहो इथं दूर दूर तक, इथं दूर दूरपर्यंत कधी आपण बघितलं तर नदी तर कुठं पत्त्याच नाही त्याचा, तरी इथं विट्यामध्ये पाणी येतंय. हे सदाभाऊंची आणि वैभवदादांचे पुण्य आहे म्हणायचं आपण. समजा सगळ्या विटेकरांनी हे समजून घेतलं पाहिजे. आणि माझं असं मत आहे की विटेकरांचं सर्वात प्रथम हे कर्तृत्व आहे की त्यांना मतदान करणे.
राज्यात पुन्हा सरकार आहे?
राज्यात महाविकास आघाडी साहजिकच आहे. ह्या वेळेला जयंत पाटील साहेब 100% मुख्यमंत्री होणार.
लाडकी बहीण योजनेचा काय महायुतीला फायदा होईल?
लाडकी बहीण योजनेचा, अहो लाडकी बहीण झाली आणि बेरोजगार भाऊ झालाय, काय उपयोग आहे त्याचा? आता हेच बघा, आता हे आहे माणसं इथं बघतं, लसूण एवढा महाग, बटाटे एवढा महाग, हे कांदे एवढा महाग, काय चाललंय हे?
परवडत नाही.
परवडत नाही म्हणजे अहो घ्यायचं काय सर्वसामान्य नाही.
खायचं बंद म्हणा सरळ.
खायचंच बंद, बरोबर आहे मामांचं, खायचंच बंद.
या की इकडे या. काय
नाही. मी म्हणतोय ते म्हणतात तेच सगळीकडे आहे. अवस्था एवढी बेकार आहे ना की इकडं नुसतं हे करू ते करू ते करू, काय करताय ते? तेलाचे भाव कुठे गेलेत, ह्याचे भाव कुठे गेलेत, भाजीपाल्याचे भाव कुठे गेलेत? 50 रुपयाला पावशेर गवारी, 200 रुपये किलो गवारी. काय बरं शेतकऱ्याला नावं ठेवायची नाहीत ना, शेतकरी गरीब बिचार आहे, त्याला नावं कशी ठेवायची?
बोला.
मामाने केवढं मोठं चांगलं उदाहरण दिलेलं आहे.
लाडकी बहीण केली आणि इकडं वाढवलं.
काय आहे काका?
असंच झालंय, काय नाही.
लाडकी बहीणचं काय म्हणताय की?
काय लाडकी बहीण काय गेलं पण.
आहे काय तुम्हीच बघितलं असशील हा?
थांबा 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 की, बोला की, कळू दे तुमची काय अडचण आहे. हा बोला.
आम्हाला ही वस्तू 120 रुपयाने मिळाली, आम्ही कशी विकायची? 30 न दिले आम्हाला परवडत नाही. 40 तरी सांगावं लागते ते. 70ला अर्धा देतोय आम्ही. गवारी पण आम्हाला 150 रुपये किलो मिळते मार्केटला, मग आम्ही 50 न 40 न विकतो. त्यातलं किलो 2 किलो खराब होतं, त्याची भरपाई कशी काढायची? टमाट्याचं एक कॅरेट घेतलं तर त्यात 3 किलो 4 किलो खराब निघतो, मग त्याची वजाव करायला नको.
झालेलं तुम्हाला परत
मग आम्हाला खराब झालेलं आम्ही टॉयलेट टाकतोय, नुकसान होतोय.
नुकसान.
मग आम्हाला पहिल्यांदा महाग विकावं लागतंय का नाही?
ताई नमस्कार.
नमस्कार.
काय काय बाजार भाव आहे आता?
कोथमीर आहे की 20 रुपये, 30 रुपये विकतोय.
वांगी?
वांगी 20ला पाव.
गिरायक आहे का कसं?
कसेच गिरायक नाही अजिबात, काय सुद्धा गिरायक नाही, लय मंदी आहे.
कशामुळं मंदी आहे?
तर काय महागाई वाढली आहे, सगळं महाग झालं या, त्याच्यामुळं काय माणसाला परवडते? खिशात पैसे तरी पाहिजे तीच की.
आता लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात की महिन्याला?
आता ते 1,500 रुपये दिवशान आता ते बारक्या पोराला चॉकलेट दिल्यासारखं काय करायचं, त्याचा काय उपयोग आहे दाखवल्यासारखं? त्या 1,500चा काय फायदा? इकडं किती साखरेचं तेलाचा डबा झटक्यात वाढला, सगळं वाढले, सगळं वाढले. पाक सोनं चांदी गरीबाला घ्यायचं तरी राहिले का शिस्त? सगळ्यावरती लावलेच कर लावले सगळ्यावर. आणि काय 1,500 रुपये आताच सुचलं विद्याचं.
मग काय वाटतंय कोण आमदार होईल मतदारसंघात? तुमचं मतदान कुणाला असणार?
आमचं दादाला, वैभव दादा.
का दादा का पाहिजे?
दादा आमचं गावचं पाटील आहे ती, आमच्यासाठी त्यांचं चांगलं हे आहे, कर्तव्य आहे. आमच्या लोकांनी सगळ्यांनी त्यांचा भरपूर पाठिंबा आहे. भाजी मंडईवाल्याला आहे, इतर गावातल्या लोकांनी बी आहे. दादाचा गावचा आमचा पाटील आहे इथं ती.
कामं करतेत का?
हो, सगळे कामं त्यांनीच केले ती. आता विट्यातलं काय असेल ते सगळं त्यांनीच केलेलं आहे, दुसरं कोणी केलंय? हे आहे, पोलीस स्टेशन आहे, परत अजून रस्त्याची काम आहे ती, तिकडं शाळा आहे, त्या सगळं त्यांनीच केलंय, दुसरं कोणी केलंय तेव्हा काम?